सर्वांना नमस्कार. आज शुक्रवार दिनांक 20 फेब्रुवारी 2026. आज आमच्या रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथे प्रेरणा दिन आयोजित केलेला आहे आणि प्रेरणा दिनानिमित्त पालकसभा सुद्धा आहे आणि त्यासाठी आमच्या शाळेने खूप सुंदर अशी तयारी सुद्धा केलेली आहे. चला तर मग आपण या कार्यक्रमाला आजच्या भेट देऊया आणि पाहूया की प्रेरणा दिन आमच्या शाळेने कशा प्रकारे साजरा केलेला आहे.
उरण तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार सन्माननीय महेश पाटील सर इथे उपस्थित आहेत. मी शाळेच्या वतीने त्यांचे शब्दसुमनाने प्रथमतः स्वागत करते.
नायब तहसीलदार महेश पाटील साहेब, धरणे सर, पालकवर्ग, कमिटी मेंबर्स आणि माझा जो सतत मला सपोर्ट करतो फुल. आता ज्या सराव परीक्षा शिष्यवृत्तीच्या होतात, तशा आमच्या शाळेतल्या शिक्षिका पण खूप प्रोग्रेसिव्ह आहेत. त्यांचे खूप फायदे होईल. त्यांच्याकडून शाळेला जी रंगरंगोटी केली आहे ना, ती त्यांच्याकडून मिळालेली आहे. तर तुम्हाला सात फाउंडेशन मार्फत ONGC या कंपनीकडून आम्हाला विद्यार्थ्यांना, म्हणजे त्यांच्याकडून स्कूल बॅग सर्व मुलांना, शूज, सॉक्स, त्याच्यानंतर सात टेबल दिलेत, शू रॅक प्रत्येक वर्गाला दोन दिल्यात, 10 खुर्च्या दिल्यात. साऊंड सिस्टीम जी आहे, RO with cooler Mahesh ईश्वरचा आहे. ऑल इंडियाकडून आम्हाला मुला मुलींचे वॉशरूम जे खराब झाले होते जुने, चित्र काढलेली बघा वरांड्यात आणि वर्गात पण आहे, त्या DP वर्ल्डकडून ते मिळालेलं आहे. शिक्षिका आम्हाला दिलेली आहे प्रथा किट, मग त्याच्यामध्ये ब्रश, हँडवॉश, साबण, अगदी सगळं त्याच्यामध्ये देऊन वॉटर बॉटल एक चांगल्या क्वालिटीची आणि ज्वारी 1 का 2 किलो आणि नाचणी असा एक किट दिली, पिशवी भरून 100 किट दिली अशी. PT मार्फत आम्हाला दोन लॅपटॉप दिलेले आहेत, सोलर पॅनल बसवला आहे. त्यांच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला एक डिजिटल वजन काटा त्यांनी दिला.
वेळ घेणार नाही, एक 2 मिनिटामध्ये माझं बोलणं संपवतो मी. आज तुम्ही जे इथे बसलेले आहात, उद्याचे आपल्या भारताचं भविष्य म्हणजे यामधल्यापैकी कोणी डॉक्टर असेल, शिक्षक असेल, कोणी इंजिनियर असेल किंवा कोण माझ्यासारखा नायब तहसीलदार, तहसीलदार पण बनेल. यश कसं हे एका दिवसामध्ये कधी मिळत नाही. शक्यतो मैदानी खेळामध्ये आवड असावी. मोबाईलचे गेम खेळण्यापेक्षा मैदानी खेळ खेळलेले कायम चांगले. पैसे काय, पैसे व्यवसाय हा तो काय मरेस्तोपर्यंत आपल्याला करायचाच आहे. पण वयाच्या 60, 65, 70 वर्षापर्यंत काम करायचंच आहे. ज्यांच्यासाठी करायचं त्यांच्याकडे बिलकुल दुर्लक्ष होता कामा नये. मुलांशी बोलत जा, त्यांना विचारत जा.
हां, मुलांना पण कायम असं बोलकं ठेवावं.
सगळीकडे आपल्या मराठी शाळांसाठी प्रगतीसाठी महाराष्ट्र प्रगत महाराष्ट्र अभियान त्याची सुरुवात झालेली आहे. मार्गदर्शन करतात, पण त्याबरोबर इतर जे विभाग आहेत त्यांचा या कार्यक्रमामध्ये शाळेसाठी सहभाग लाभावा, म्हणजे जेणेकरून शाळेशी संबंधित काही इतर ज्या काही योजना असतील त्या त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर आपला सोयीस्कर होईल.
यांचं सुद्धा शाळेच्या वतीने खूप खूप आभार.